आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 10वी बोर्ड परीक्षा 2025मध्ये यावर्षीही सेमी इंग्लिश व उर्दू माध्यमांमध्ये जमहूर हायस्कूलने उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखत 100% निकाल लागला आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत संस्थेचे व शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. उदगीर शहरात उर्दू केंद्रातून शाळेने अव्वल येण्याचा मान राखत 100% निकाल शाळेने दिला आहे. या परीक्षेत विशेष प्रावीण्यात 19 विद्यार्थी, प्रथम श्रेणीत 33 तर द्वितीय श्रेणीत 21 विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. 90%पेक्षा अधिक गुण मिळवून विशेष प्रावीण्य प्राप्त करणारे विद्यार्थी शेख सानिया ऐनुद्दीन 97%, तांबोळी शिफा अनम नजीब 95.40%, शेख अस्फिया इसा 95%, मनियार उबेदुर रहमान इस्माईल 93%, मोहम्मद आतिफ मोहम्मद मुसा खान 90%, शेख जुफिशा इमरोज साजिद 90%. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले आणि त्यांच्या पालकांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यालयाचे मुख्याध्यापक राजा पटेल अब्दुल बाकी सर म्हणाले, विद्यार्थ्यांनी वर्षभर घेतलेली मेहनत आणि शिक्षकांनी केलेले परिश्रम आणि पालकांनी दिलेले प्रोत्साहन यामुळेच हे उत्कृष्ट यश प्राप्त झाले आहे. संस्थेचे अध्यक्ष मोतीलाल डोईजोडे, उपाध्यक्ष बागवान मोहम्मद अली, सचिव डॉक्टर अंजुम कादरी, सहसचिव इब्राहिम अब्दुल सत्तार, संस्थेचे सदस्य कुरेशी अब्दुल रशीद सर, सय्यद लालसाहेब यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना सांगितले की विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमाचे आणि शिक्षकांच्या, पालकांच्या समर्थनाचेच हे फळ आहे. या निकालामुळे शाळेची शैक्षणिक गुणवत्ता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. त्यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व प्रेरणादायी सोहळ्याला विद्यार्थी, पालक तसेच पर्यवेक्षक, गोलंदाज बाजी आणि शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. जमूर हायस्कूलच्या या उत्कृष्ट निकालामुळे पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.